औषधी आणणं शक्य नाही रामा म्हणू लागलं चला.
आय दवन होय सूर्य उदय औषधी आणाव्या लवला पाय
बरोबर. हो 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 हो
उदया येता कश्यपतनयो कार्य नाही हो
कार्य साधेना. काय म्हणाले? अहो, ज्या वेळेला सासऱ्यांना आंदन दिली राजा रावणाला ती शक्ती मयासूर नावाच्या राक्षसाने, पण देत असताना काय सांगितलं होतं की जावाई बापू, मरणांतर तुझ्यावर ज्या वेळा मरण जाण्याची वेळ आली, मृत्यूच्या समय म्हणजे या शक्तीचा वापर कर, इतरत्र कोणावरही टाकू नको. आणखीन अवतारिक पुरुष आहे ना, त्याच्यावर कल्पांती हा बाध करणार आहे शक्ती. पण राम उगा सोंगू लागलं बरं काय की ऐकणाऱ्या माणसाला भावाभावाचं कसं प्रेम आहे हे कळण्यासाठी रामायण ऐकावं लागतं. हो, रामाचा सखा भाऊ होता का? पण काय म्हणू लागला, मी पाणी पिणार नाही, जेवण करणार नाही, झोपणार नाही, उभा राहून आहे की नाही, उभ्या उभ्यात प्राण सांडून टाकतो म्हणले बघा. माग म्हणले का नाही? म्हणले की पण सावत्र भावावर एवढं प्रेम होतं आणि आपण सख्या भावाला कसं करायला हो? आमच्या गावातलं सांगलो, तुमच्या गावातलं नाही, होय ना? करायला का नाही? हा, पण ते काय म्हणाले, ते औषधी आणण्यासाठी हनुमंतरायालाच पाठवावं लागते. का पाठवावं लागते? चला.
उदय भगवती औषधी प्राप्त नवती आणि अनावर ब्रह्मशक्ती उर्मिलापती न वाचे.
हा हा हा, त्या शक्तीला असं वरदान आहे की सूर्य निघाल्यानंतर सूर्याचे चरण, सूर्याचे किरण त्या शक्ती बिळावर, त्या जखमेवर जर पडले तर लक्ष्मण वाचणार नाही रामा. आणि म्हणून सूर्य निघण्याच्या अगोदर आणाव्या लागणार आहे मर्यादा पुरुषोत्तम राम सातवा अवतार आहे बरं, लक्ष देऊन आहे, कळलं का? म्हणून त्या ठिकाणी मर्यादा आहे बरं का, मर्यादेच्या पुढे जाता येत नाही. का जाता येत नाही? आमच्या सीताईनं मर्यादा ओलांडली बरं का, रेषाच ओलांडली, रेषा ओलांडल्याबरोबर दुसऱ्याच्या ताब्यामध्ये 6 महिने राहावं लागलं. म्हणून मर्यादा या ठिकाणी महत्वाची आहे आणि अवतारच आहे बरं का, मर्यादा पुरुषोत्तम राम. आणि म्हणून रामा सूर्य निघण्याच्या अगोदर त्या औषधी आणल्या पाहिजेत, म्हणून तुला सांगलो रामा.
आय सारावया त्या कार्याशी सामर्थ्य एक हनुमंताशी इतराची गती कायशी लक्ष्मणाशी वाचवावया.
बर रामा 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 रामा. औषधी.
आणण्यासाठी दुसऱ्याला जमणार नाही, म्हणजे दुसरं जाऊ शकत नाही तिथपर्यंत. अंतर आहे बरं का पुढे किती आहे, तिथपर्यंत दुसरा कोणीही माणूस व्यक्ती त्या ठिकाणी जाणार नाही. आणि म्हणून एकच बरं काय असा वायुकुमार हनुमंतराय ना, त्याच्याशिवाय औषधी आणणं शक्य नाही आहे रामा. चला.
आयु तुझे सांगोनी श्रीरामाची सदा सांगे हनुमंताची आधी सौमित्र वाचवावयासी तुझी हो
जीवदाता. एवढं सांगितलं डॉक्टरनं कोणाला? रामाला सांगितलं. आणखीन काय म्हणाले? इतके बोलोनी रामाशी. मग मारुतरायाकडे वळला किंवा का वळला सांगू का तुम्हाला? अहो आपल्या लेकराला आमचं लेकरू लय हुशार आहे गड्या, फार काम आहे ते म्हणलं तर दुकानाला जाऊन सामान आणते. नाही अरे जाय म्हणल्यामुळे जाते का हो? जायना नाही. जाते का हो? माय जाते जायना ना. म्हणून तसं हनुमंतरायानं केलेल्या कार्याची पुनरावृत्ती करण्यासाठी हनुमंतरायाकडे तोंड फिरवलं आमच्या सुषेण डॉक्टरनं. आणि काय म्हणाले चला.
आय जवळी बोलावणी वायुनंदन.
हो, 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 हो.
गुज सांगे सुषेणा.
बरं.
लक्ष्मण पडिला विसरणे त्यासी जीवदान तुवा द्यावे.
हनुमंतराया, हनुमंतराया, अरे मालकाचा भाऊ, स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवा हेची विष्णूची महापूजा अनुभव नाही मालकाची सेवा इमानदारीने करावं लागते बरं, पतीची सेवा पत्नीला इमानदारीने करावं लागते बरं.
सेवापती. तुझा.
याच्यासाठी तर रामाने ऐकावं लागते ना. मग काय म्हणाले?
आय वांचलिया लक्ष्मण रामासी सुख समाधाना सुख सुग्रीवानंदा दाने अंगदा दाने सन्मुख संपन्न वानरा.
काय म्हणाले हो डॉक्टर? काय म्हणते? रामा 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 किंवा हनुमंतराया, तुम्ही जर औषध आणल्या ना तर लक्ष्मण जिवंत होणार आहे. आणि लक्ष्मण जर जिवंत झाला तर सुख कोणा कोणाला होणार आहे हो? रामाला होणार आहे. नाही नाही बरं का, सगळ्या वानर लोकाला होणार आहे. युवराज बरं काय सेनापती असणारा अंगदाला सुद्धा सुख होणार आहे रामा. म्हणून काय करावं लागते?
आय तू श्रीरामाचा निज भक्त, तुझ सभाय श्री रघुनाथ. श्रीराम प्रेमे सदा डुलत आय, रामा स्वस्थ सर्वदा.
अहो हनुमंतराया कसा होता म्हणाले बरं का? अहो जैसी ज्याची अंतर्वृत्ती तैसे ते जगा देखती. अहो ज्याच्या अंतःकरणामध्ये राम आहे ना त्याला बाहेर रामच दिसणार. म्हणून हनुमंतराया तू सर्वस्व तू राममय आहेस. तुझ्या रोमा रोमामधून राम राम अशा ध्वनी निघते बरं काय. राम नाम, राम कसं होतं, नाव कसं असते सांगू का तुम्हाला? एकदा काय झालं, महाभारतातली कथा आहे बरं का, थोडक्यात सांगू. महाभारतामधली कथा आहे. तर नारदाला अभिमान झाला की काय म्हणू लागला की देवा म्हणजे माझ्याशिवाय, मी एक नामधारक आहे, माझ्याशिवाय कोणी दुसरं नाव घेत नाही. त्यावेळा देवाने सांगितलं की म्हणजे नारदजी जरा जाऊन या की म्हणजे हस्तिनापूरला आपल्या धर्मराजाचं ते कसं काय चाललंय काय नाही जाऊन बरं. उतरले घेऊन नारदजी कुठे आले? दिल्लीमध्ये हस्तिनापूरला आले आणि पांडवाच्या घरला गेले. त्या ठिकाणी बरं काय द्रौपदीचा दिवस कुणाकडे होते हो? अर्जुनाकडे होते. 2 महिने 12 दिवस, 2 महिने 12 दिवस एकाकडे तिथं राहणं होतं. मग ते अर्जुनाकडे होते. मग अर्जुन झोपलेला होता आणि अर्जुनाचं डोकं पायावर घेऊन द्रौपदी बरं काय बसली होती. तेवढ्यामध्ये नारदजी आले. दारात आल्याबरोबर मुनिवर या या काय का या ना या ना म्हणले, पण त्याची सेवा करावं तुम्ही. येणाऱ्या पाहुण्याला पाय धुवायला पाणी द्यावं लागते, बसावं लागते. आता चहा करावा लागला. पहिले चहा नव्हता, गुळ देत गेले, गुळ पाणी. तुकाराम महाराजाच्या काळामध्ये गुळ पाणी देत गेले बरं का. मग आता द्यावं कसं? तर मुनिवर म्हणले तुम्ही थोडे या इकडं आणि तुम्ही थोडी मांडी द्या, म्हणजे मी तुमची सेवा करते, तुम्हाला पाणी प्यायला द्या म्हणजे. ते म्हणल्याबरोबर नारद मुनी गेले आणि अर्जुनाच्या डोक्याखाली मांडी दिली आणि बसला बरं काय. तोपर्यंत द्रौपदी पाणी आणायला गेली तर असं केस असे केले बरं का अर्जुन. तर त्याच्या झोपेमध्ये असताना त्याच्या मुखामधून, त्याच्या केसाच्या रोमामधून श्रीकृष्ण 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 अशा प्रकारचा ध्वनी बाहेर येऊ लागला. त्याला म्हणतात नामधारक. आम्ही या गावात पोथी सांगतो दोन्ही हातावर करून दुसऱ्या गावाला जावंच लागत नाही. आम्ही काय नामधारक आहे का? होय हो, पाकिटाचे धनी आहोत आम्ही बरं का. बरोबर आहे. मग तसं आम्ही नामधारक नाही बरं का. कोण म्हणाले? म्हणून हनुमंतराया तू कसा आहेस? नामधारक आहेस. तुझ्यावर रामाचा विश्वास आहे, तू रामाचा निज भक्त आहेस. आता निज भक्त कोणाला म्हणतात सांगू का तुम्हाला? निज भक्त म्हणजे झोपून नाम घेणार नाही माऊली. निज भक्त कोणाला म्हणतात सांगू का? एक राजा होता, पोथीचं नाव आहे, पण इमानदारीनं जनतेची सेवा करणार होता बरं का. आपल्यासारखा सरपंच झाला म्हणून कोण्या रस्त्यात सडासातला अशातला नव्हता, कळलं का? तुमच्या गावात म्हणाले, आमच्या गावातलं सांगू. राजा होता पण इमान इतबारे जनतेची सेवा करणार होता. त्या राजा म्हणजे कोणी शिकायला जात गेले, शिकायला गेला, शिकायला गेला त्या ठिकाणी बरं काय एका स्वर्गावरून एक मुनी उतरले, नारद मुनी उतरले आणि त्याच्या काखामध्ये एवढाले दप्तर होते. भेट झाली दोघांची. म्हणले मुनिवर काय म्हणजे ते त्या नारदानं सांगितले की राज्य सरकार म्हणे या ठिकाणी भक्ताची यादी आहे. राजा सांगितलं मी तर देवाचं कधी स्वप्न सुद्धा नाव घेणार म्हणजे माझं नाव नसेल बघू नका म्हणलं, पण बघा की म्हणाले आणखी माझं नाव आहे का? बघितलं राजाचं नाव नाही, राजाचं नाव नाही बरं का. पण पुन्हा 8 दिवसाला गेला राजा, पुन्हा तेच भेट झाली, तेच प्रश्न विचारल्यानंतर नारदानं सांगितलं की म्हणजे सरकार म्हणजे याच्यामध्ये बघूत म्हणजे तुमचं नाव आहे का? बघितलं बरं का, पानं काढले, राजाचं नाव पहिल्या नंबरला, पहिल्या पानावर पहिल्या क्रमांकाला होतं.
मुनिवर म्हणजे आमचं नाव कसं काय? त्यावेळेला नारदानं सांगितलं की म्हणजे राजा, जे भक्त देवाचं नाव घेतात ना त्यांना निज भक्त म्हणतात. जे देव ज्या भक्ताचं नाव घेते ना त्याला निज भक्त म्हणतात. चला पुढे.
अरे तू श्रीरामाचा निज भक्त,
हो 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 हो.
तुझ सबाय श्री रघुनाथ श्रीरामे प्रेमे सदा डुलते रामा समस्त सर्वदा.
बर. सर्वदा जे जे दिशे जे जे दिशे भूत ते ते मानी भगवंत, हा भक्ती योग निश्चित जाण माझा रामा.
तेथे मानिले भगवंत.
किंवा हनुमंतरायाची अवस्था कशी होती? त्याला जे जे दिसू लागलं होतं ना, दिसू लागलेलं सगळं राम दिसू लागलं होतं बरं काय. नामदेव महाराजाला चंद्रभागेमध्ये कुत्र्यामध्ये पांडुरंग दिसला, आम्हाला देवळामध्ये देव दिसला झाला. तेवढाच फरक आहे आमचा आणि त्यांचा, आहे का नाही? हो माऊली, आहे का नाही? आम्हाला देवळामध्ये देव दिसला झाला, नामदेव महाराजाला कुत्र्यामध्ये दिसला. का दिसला? त्याची अंतरवरती दिशे होती. तो राममय झाला होता, नवनव निज भक्त होता. चला
आय तुझ सर्व भूती समसमान अखंड तरा माणूस नामे द्रष्टे द्रष्टा आणि दर्शन रामचित भन्न देखशी.
बर, तू कसा आहेस म्हणजे हनुमंतराय कसा आहेस म्हणजे तू पाहणारा राम आहे. त्रिपुटी आहे बरं काय ठिकाणी, तू पाहणारा राम आहे. बघण्याची तुझी क्रिया आहे ना ते सुद्धा राममय झाले आणि दिसणारी वस्तू सुद्धा तुला रामच दिसू लागले. ती त्रिपुटी बरं का तुझी सगळं राममय झालेले हनुमंतराया, असं सुषेण म्हणू लागलाय.
सुग्रीवांगद जांबुवंत नळनीळादि वानर समस्त तुझे ज्ञानी राम भक्ते श्रीराम सेवितो सर्वदा.
बरं बरं, काय म्हणला सुषेण? हनुमंतराया हनुमंतराया, तुझ्यामुळं आम्हाला रामाची भेट झाली. आम्ही कसे होतो? पाला खाणार, ओरबडून पाला खाणारे बरं का, हेकळणी टाकणी बोरी बाबडी बारतोडी तेरतोडीचा पाला खाणारे आम्ही वानर. आणि तुझ्यामुळं देव कसा आहे, देव कुणाला म्हणतात, देव कसा बघावा लागते, देवाला कसं भेटावं लागते, हे तुझ्यामुळं आम्हाला कळालं हनुमंतराया म्हणू लागलो त्याला.
आय तुझे नियम श्रीराम भेटी तुझे नियम श्रीराम गोची तुझे नाम जे राम देखिला दर्शी धन्य सृष्टी तुझे ज्ञाने.
तुझ्यामुळं आम्ही धन्य झालो बरं काय, तुझ्यामुळं आम्हाला रामाची भेट झाली. नव्हे नव्हे, तुझ्यामुळं राम कसा आहे किंवा देव कुणाला म्हणावं हे हनुमंतराया तुझ्यामुळं आम्हाला कळालं.
आई तुझे निवानर वंचने झाले श्रीरामाचे किंकरा तुझे निभव समुद्र दुतरे झाला समग्रे कोरडा.
हो हो हो, बरं. रामा रामा रामा, तुझ्यामुळं आम्हाला जन्म मरणाचा फेरा चुकल्याशिवाय का देव भेटल्यानंतर किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजी म्हणून या जीव भ्याला आणि शरण गेला विठूशी.
फजीत
बरं काय हनुमंतराया, तुझ्यामुळं आम्हाला देवाची भेट झाली म्हणून या जन्म मरणाच्या फेऱ्यामधून एकदाच आम्ही चुकलो बरं काय. पुन्हा आम्हाला देवाची भेट झाल्यामुळं आम्हाला पुन्हा जन्माला यावं लागणार नाही, एवढा तू आमचा गुरु आहे हनुमंतराया, असं सुषेण बोलू लागलेला आहे.
जन्म मरणाच्या वरती होतो ना मारुती. ते तुवा लावणी श्रीराम भक्ती वानर पंक्ती
उधरिल्या. हनुमंतराया, हनुमंतराया, तुझ्यामुळं आम्हाला सगळे 18 पद्म वानर होते बघा. देव कसा आहे, कोणाला म्हणावं देव, आम्हाला कळालं नव्हतं, पण तू आम्हाला देवापर्यंत दिलास आणि देवाची भेट करून दिलास. आमच्या आलेल्या जन्माचं सार्थक झालं, आमच्या जीवाचा उद्धार झाला हनुमंतराया म्हणतोय.
हे नवल सांगू किती, तुवा उदरिली ती जगती.
हो.
तुझे पापी उदरती पाप निर्मुक्ती
तुझे. वानराचं तर सोडून द्या म्हणजे रामा रामा, वानराचं काय नाही, पण तुझ्यामुळं तुझी जर कृपा झाली ना तर सगळा जडमूड अज्ञानी लोक असणारे, पापी लोक असणारे, पामर असणारे. पामर, पामर कुणाला म्हणतात? आपणाला म्हणतात पामर. बघा, आपण 100 वर्षापर्यंत जाणार आहे म्हणून आपला पामर म्हणायचं. पामर जीवाचा सुद्धा उद्धार करणारा तू राम आहेस ना, तुझ्यामुळं रामाची भेट झाली हनुमंतराया.
पाय वानर मानी समवेत पीडित उपाधी समज तुवा नेऊनी विवरात रक्त फळे गळे.
हनुमंतराया, हनुमंतराया, ज्या वेळा सीतेच्या शुद्धीला जात असताना पाच जणांची नेमणूक झाली आणि जात जात पुढे पुढे एक युवर लागलं आणि त्या युवरामध्ये गेल्यानंतर आम्हाला बरं काय ऑक्सिजन मिळणार गेला, हवा मिळणार गेली. हा? हवा मिळणार गेल्यामुळे आम्ही तडफड करू लागलो आणि त्या ठिकाणी म्हणजे आम्हा चौघाला शेपटीमध्ये बांधून बाहेर काढला. बाहेरचं वारं मिळायला लागल्याबरोबर आम्ही जिवंत झालो. एवढा आमच्यावर उपकार करणारा तू हनुमंतराय आहेस म्हणून.
विवरे सहित हेमा तुवा उदरिली होत उत्तमा समुद्र तीरे पलवंकमाय मरण धर्मा चुकविले.
आता त्या समुद्राच्या काठावर हेमा नावाची राक्षसीण होती, तिनं आम्हाला गिळणार होती, पण तिच्यापासून बी आमच्या तिच्या तावडीतून आमची सुटका केली आहे हनुमंतराया. एवढा पराक्रमी वीर आहेस बरं का. का सांगू लागलो, का त्याची स्तुती करू लागले की जेणेकरून चांगला आहेस तू, एवढं कार्य केलेलं आहेस, मग मात्र हनुमंतराय औषधी आणण्याला जाईल, म्हणून त्याच्या कार्याची पुनरावृत्ती पण हा सुषेण डॉक्टर करू लागला.
पंचई मासाचा गोळा संपती उदरीला की हेळा सुधी लावणी त्या काळा समुद्र तळा क्रमिले.
काय केला तरी हनुमंतराय? 386 कोस समुद्र होता ना, 386 कोस सगळ्या वानर लोकांनी दगड पर्वत आणून बांधला, पण 14 कोस शिल्लक राहिला होता. पण 14 कोस राहिला शिल्लक. हनुमंतराया, रात्रीच्या वेळेला तू खांद्यावर डोक्यावर पर्वत आणून ते सेतू असताना पूर्ण केला. एवढा पराक्रमी योद्धा आहेस म्हणजे तू हनुमंतराया, आणि तुझ्यामुळं किंवा तूच औषधी आणावं लागणार आहे. तू औषधी आणल्याशिवाय लक्ष्मण जिवंत होणार नाही. हनुमंतराया, बजरंगा, चला.
आज छायाग्रे
हा हा हा
तिने सगळा जिंकलीलाशी काळीज उपडून वेगेची दुष्ट राक्षसी मारिली.
बर, काय केलं हनुमंत? ज्या वेळा सीतेची शुद्धीला जात असताना, उड्डाणावर उड्डाण करीत असताना लंकेच्या पुढे पुढे गेलास म्हणजे पड लंक्या गेलास. आणि त्या ठिकाणी छायागिरी, छायागिरी म्हणजे कळलं का? काही गावामध्ये बरं काय माणसाच्या वागणुकीतून त्याचं नाव पडते बरं का, तुमच्या गावात नाही आमच्या गावात सांगा, हा पडते का नाही? मग ती राक्षसीनी कशी होती हो? छायागिरी, तिचं नाव छाया म्हणजे सावली. सावलीवरून काय बी जाऊ लागलं, विमान बी जाऊ द्या हो, पक्षी जाऊ द्या, त्याची सावली पडली की तिनं वासवासानं ओढायची, कळलं का? म्हणून तिचं नाव छायागिरी पडलेलं होतं. हा बरोबर ना? हा मग तिचं काय माणसाचं नाव त्याच्या वागणुकीवरून आचरणावर पडते बरं, आमच्या गावात सांगलो, तुमच्या गावात नाही. हा मग तिच्या वागणूक कशी होती? सावली पडली तिच्या चेहऱ्यावर की वरून वडा खेचायची आणि त्याला मिळून टाकायची, म्हणून तिचं नाव छायाग्रही पडलं होतं. मग तिच्या तावडीमध्ये गेला हनुमंतराया, तिनं तुला ओढलं गिळलं, पण गिळल्यावर सुद्धा मेला नाहीस का? मेला तिच्या काळजाला धोके घेऊन तिचं पोट फाडून बाहेर निघालास. एवढा पराक्रमी हनुमंतराया तू आहे, असं कोण सुषेण बोलू लागलेला आहे.
आय सुरसा दानवाची माता
हा हा हा
न मारो निघेलासी परताय पाय देहोनी पर्वत माता तोही तत्वता उधारी.
तोही तत्वता उद्धारिला. सुरसावर काय राक्षसांची माता असताना तिला मारा नाही, पण तिचा उद्धार केला. पुढे गेल्यानंतर मारुतीरायाचे उड्डाण जात असताना मैनाक नावाचा पर्वत समुद्रामध्ये उंच उंच होऊ लागला की जेणेकरून मारुतीरायाला अडवावं आणि खाली पाडावं. अहो बरेच लोक विरोध असतात हो, पण त्या पर्वताला काय केलं, त्या पर्वतावर एकच पाय दिल्याबरोबर त्या पर्वताला पाताळामध्ये घातला. एवढा पराक्रमी तो हनुमंतराय आहेस असं सुषेण बोलू लागला.
आयाती दुतर समुद्र तीरा तुझा पराक्रम कपित राजावून या परतीरा केले चरित्रा ते ऐका.
ते ऐका, कारणाला पुढे गेले बघा कथा आता की हनुमंतराया 400 कोस समुद्र म्हणजे उड्डाणावर उड्डाण करीत पलीकडे गेलास, लंकेमध्ये गेलास आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर काय काय पराक्रम केलास तुम्हाला सांगू का? सगळ्या वानर लोकांना भीती वाटू लागली होती. आता एवढ्या दूर कोण जायला, औषधी कोण आणेल, पण मारुतीरायाच्या पराक्रमाची त्या ठिकाणी माहिती मिळू लागल्यावर वानर डोलू लागली. तो अरे बाप म्हणजे आपल्यामध्ये एक वीर आहे म्हणजे औषध आणायला वानर आनंदित होऊ लागले. मग ते कथा, ते केलेल्या कार्याची पुनरावृत्ती, काय काय केलास काम तू लंकेमध्ये हनुमंतराया, ते मी सांगतो म्हणू लागलं.
आय झाडा घेऊन मध्ये रात्री लंका शोधिली मारुती करोनी रावण सभा पालती सीतामीची ती शोधिली.
बर हा काय केलं? अणुरेणू एवढा तुका आमचा थोर. काय झालं? आपल्या आता नाहीतच घर खपरेल बरं काय. खपरेल घरात छिद्र असले की वरी सूर्याचं किरण आले की मला किरणामध्ये कण दिसतात बघा, दिसतात का नाही? आता नाही तर, पण त्या कणा एवढं रूप धारण केलं, अणुरेणू एवढा बरं काय, एवढं रूप झालं तुझं हनुमंतराया, आणि सगळ्या लंकेमध्ये घरोघर फिरला, पण सीताच बघितली नव्हती, कशी सापडली होती. मग एवढं सगळं कार्य केल्यानंतर अशोकवनामध्ये जाऊन सीतेची शुद्धी लावलीस, एवढा पराक्रम करणाऱ्या तू मारुतीराय आहेस. चला.
14 सहस्र करे तुवा मारिले एक सरे.
हो हो.
झाडे झाडोनी समग्रात वन चौफेर आई ध्वंसिले.
आता सीतेची शुद्धी झाली बरं का. सीतेच्या पुढे जाऊन रामाच्या हातातली अंगठी सीता आईला दिली, पण जवळच बरं काय फळाचं एक बगीचा होती रावणाची. तिकडं बघून तोंडाला पाणी येऊ लागले की हो. तोंडाला पाणी येऊ लागल्यावर सांगितलं सीताई म्हणजे मला फार भूक लागली. म्हणजे तिने सांगितलं या ठिकाणी 14,000 राक्षस बसेत म्हणजे हे वन राखायला तुला प्रवेश नाही. आता नाही म्हणल्यावर मालकाचा शब्द ओलांडता येणार बरं का. गडबड अंग टाकलं जमिनीवर आणि लोळू लागला बरं काय. मला लई भूक लागली, मला मला आता राम भेट होणं शक्य नाही माय म्हणून लागला. त्यावेळेला सीतेला सांगितलं हनुमंता बापा म्हणजे खाली पडलेलेच तेवढे खा म्हणजे झाडाचं तोडू नको बरं का. गेला बरं काय, वचनाचा बांधिलकी होती बरं काय, सांगलेलं काम करणे सेवकाचं बरं काय. गेला पण शेपटीनं बरं काय काय केलं, सगळे झाड बरं काय काय करू उपडून जमिनीवर झोडू लागला आणि जमिनीवर पडलेले खाऊ लागला. त्यावेळेला राक्षस सगळे आले बरं काय. मग 14,000 राक्षस मारुतीरायानं मारले. कुणाला सांगाले हो? मारुतीरायाला सांगा नाही, आई सगळ्या वानर सेनेला सांगू लागला सुशेन की एवढा पराक्रमी वीर आहे आपल्याकडे, चला.
आई जंबू मारे प्रधान पुत्र दुवा मारिले आगया कुमार इंद्रजिताची करोनी चात्र रणी सत्वरे गांधीला.
रावणाचं राज्य कसं होतं? 16 प्रधानाचं होतं बरं काय, कळलं का? त्याच्यामधला एक जंबूमाळी नावाचा, म्हणून तुका म्हणे जंबूमाळी रगडीला पायातळी, त्या जंबूमाळी नावाच्या राक्षसाला उभं चिरलं बरं काय. हा? त्यामुळे रावणाचा एक प्रमुख योद्धा मुलगा होता बरं काय, अक्षय नावाचा, अक्षयाला सुद्धा मारून टाकला. एवढा पराक्रमी वीर आहे हनुमंतराया. चला पुढं.
ते कोणी जन्म करावने तुवा करोनी आपुष्याशना बिकट बाणाग्री करुणे हृदय दशानन विंदिला.
बरं. हो हो. आता काय केलं मग? आता वानराला पकडून आणायचं मालकाच्या आज्ञाने किंवा रावणाचे राजा रावण, पण हा शक्य नाही. पण ब्रह्मदेवाला बोलावलं. ब्रह्मदेव त्या ठिकाणी होता बरं का. रावणाच्या घरी ब्रह्मदेव पंचांग सांगत गेला. ब्रह्मदेवाला सांगितलं की म्हणजे ब्रह्मदेवा, वानर का सापडत नाही? त्यावेळेला ब्रह्मदेवाला विनंती केली आणि हनुमंतराय बरं काय पण पाशामध्ये सात पाश होते, म्हणजे एका पाशात सापडणारा नव्हता. पण ब्रह्मदेवाच्या विनंतीला मान देऊन हनुमंतरायाला आणलं की ओढी.
अंगी रावणी पुछाची जाळिले दाही मुखाची भस्म करून या लंकेची सीता तुझीची आणिले.
आणल्यानंतर त्या पाशामधून बाहेर निघाला आणि रावणाच्या सिंहासनापेक्षा उंच सिंहासन करून बसला बरं का. त्या ठिकाणी विचारलं, अरे म्हणजे तुला खरं सांग म्हणजे. रावणाला माहित होतं बरं काय, रामाची शपथ घातल्यावर राम भक्त खरं बोलतात. खरं बोलतात नाही? खरं बोलतात की नाही? आता आपण बोलणार तरी आपण त्या काळात सांगायला, रामाची शपथ घातल्यानंतर रामाचे जे भक्त आहेत ना, खरं बोलतात, हे रावणाला माहिती होतं. कळलं का? आणि जटायूला तसंच मारणार, तुझं मरण कशात आहे? तसं विचारू लागला की अरे वानरा माकडा, म्हणजे तुझं मरण कशात आहे? त्यावेळेला मला त्याने सांगितलं की राजा रावणा, म्हणजे मला मरणच नाही. खरं सांगलं हो. हा, अरे म्हणजे देवाला सुद्धा मरण आहे, म्हणजे तुला कसं काय मरण नाही? खरं सांगलं हो. नाही हो म्हणजे. बरं गड्या आणखी म्हणला, बरं म्हणला, कुठे कुठे खरं इथं ना खोट्याला लबाड बोलायला लागते. देव जोडे तरी करावा अधर्म. मी अधर्म करा म्हणून सांगा नाही बरं. देव जोडे तरी करावा अधर्म. देव जर आपल्याला देवाची जर प्राप्ती होत असली तर लबाड बोलावं. परशुरामानं आईला मारलं, मारलं का? हा? भक्त प्रल्हादानं बापाला मारलं, बापाला मारलं, देखत मारलं की हो. नाव घेऊन येती देवाचे, ऐसे ब्रीद हिरण्यकश्यपू. हिरण्यकश्यपूला देवाला मारलं त्याच्या तीन लोकाच्या समोर. देव जोडे तरी, मी का म्हणालो, देव जोडे तरी करावा अधर्म, नाही तर रात्री सांगले म्हणजे आपण उद्या सकाळ लबाड बोला, असं नाही बरं का, मी तुम्हाला सांगायला. हा, पण तसं हनुमंतरायाने लबाड बोललं की म्हणले राजा, म्हणले माझ्या शेपटीला जर जाळलं, आगली लावली तर मला मरण आहे. मग त्याच्या शेपटीला आगली लावली, सगळी लंका मारुतीनं दहन केली, जाळली बरं का. चला पुढे काय.
एकला एके आपण अर्धरात्री तुवा जाण आणून या महापाषाण सेतुबंधना संपविले.
आता मागे काय म्हणाले हो? एकटा एके आपण तुवा रात्री आणून, रात्रीच्या वेळावर का 14 कोस शिल्लक राहिला होता सेतू बांधायचं, ते एकट्याने तू हनुमंतराया सेतू पूर्ण केलास, एवढा पराक्रमी वीर आहेस हनुमंतराया, असं सुषेण बोलू लागलेलं आहे.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.